महाराष्ट्र बिहार या राज्यातून भाजप हद्दपार होणार असून कर्नाटक ही त्यांच्याकडे राहणारं नसल्याचं भाकीत काँग्रेस पक्षाचे नेते व विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडट्टीवार यांनी शुक्रवारी ठाण्यात केलं आहे तर अबकीबार चारशे पार म्हणणारे भाजप सरकार आले तर डिझेल आणि पेट्रोलचे दर हे निश्चितच चाळीस पार होतील अशी टीकाही त्यांनी यावेळी केली आहे याशिवाय महाराष्ट्रातच नाही तर देशात ही चित्र बदलत असल्याचंही त्यांनी सांगितलं शनिवारी सोळा मार्च रोजी राहुल गांधी यांची भारत जोडून या यात्रा ठाणे शहरातून मुंबईकडे रवाना होणार आहे या यात्रेनिमित्त ही यात्रा यशस्वी व्हावी यासाठी शुक्रवारी विरोधी पक्षनेते वडट्टीवार तसेच काँग्रेस आमदार वर्षा गायकवाड यांच्यासह अनेक काँग्रेसचे पदाधिकारी ठाण्यात आले होते यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना त्यांनी वरील भाकीत केलं आता जे दिसतंय त्यात बदलाचे वारे दिसत आहेत याच दरम्यान त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना ठाणे हा त्यांचा बालेकिल्ला राहिलेला नाही बदनामी करून बळकवलेले किल्ले हे साफ होणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं पक्ष फोडून नेते पळून ज्यांनी या राजाच्या अस्मितेला डाग लावला त्यांच्या उरात या यात्रेने धडकी भरली असल्याचंही त्यांनी सांगितलं तर भाजप सत्तेपासून आहे त्यामुळे त्यांना जागा कुठून मिळणार असाही सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला राहुल गांधींची मुंबईत सभा होणार दुसऱ्या टप्प्यातील भारत जोडो न्याय यात्रेची मुंबई सांगता होत असताना त्यानिमित्तानं मुंबईत शिवाजी पार्क येथे होणारी सभा ही जोरातच होईल या सभेला एनडीए आघाडीमधील पंधरा मित्र पक्षांचे नेते उपस्थित राहणार यामध्ये तेजस्वी यादव अखिलेश यादव उद्धव ठाकरे शरद पवार आदी उपस्थित राहणार ही यात्रा यशस्वी होणार आणि देशात बदल निश्चितच होणार असंही त्यांनी म्हटलं आहे महाराष्ट्रात देशात चित्र बदललेलं आहे आणि तो हे सगळे किल्ले आणि भविष्यात जे काही आत्ता सगळं जा दिसते त्यात बदलाचे वारे झपाट्याने वाहताना दिसत आहेत त्यामुळं बाले किल्ले फाले किल्ले वगैरे काही राहिले नाहीत हे बेमानी करून बडकवलेले किल्ले आहेत ते साफ करण्याचं काम सुरू आहे आणि लवकरच होणार या ठिकाणी राहुलजींची यात्रा उद्याला दुपारी इथे पोचते आहे सकाळी या यात्रेचं सुरुवात भिवंडीवरून होती आहे भिवंडी मुमरा ठाणे शहर आणि या ठिकाणी लंचचा कार्यक्रम किंवा कार्यकर्त्यांचा एक रेस्ट म्हणून या ठिकाणी होणार आहे ही यात्रा सफल होण्यासाठी वर्षाताई आणि आमच्या मुंबईच्या अध्यक्ष आहेत ते जे आहेत साव सावंत आहेत सचिन सावंत आणि आमचे सर्व काँग्रेसचे नेते झपाट्याने आणि जोराने जोमात कामाला लागलेले आहेत तिथली सभा तर जोरात होणारच कुठली आपल्या शिवाजी पार्कमधली त्यामध्ये अनेक पक्षाचे ने आमच्या घट इंडियातील आघाडीतील पक्षाचे जवळपास पंधरा आमचे विविध अलायन्स पार्टनर आहेत ते सगळे तिकडे उपस्थित राहणार आहेत त्यामध्ये तेजस्वी यादव आहेत जे आहेत आमचे अखिलेशजी यादव आहेत अशा पंधरा पक्षाच्या आमच्या आम इंडिया आघाडीतील घटक पक्ष आहेत त्यांचे सर्व नेते त्या ठिकाणी उपस्थित राहणार उद्धवजी ठाकरे साहेब शरद पवार साहेब आणि राज्यातील आमचे जे काही आघाडीतील घटक पक्ष आहेत त्यांनासुद्धा आम्ही पाचारण केलेलं आहे निमंत्रण दिलेलं आहे आणि ही यात्रा प्रचंड सक्सेस झाली बदल निश्चित आहे देशामध्ये काल तुम्ही सर्वे सकाळचा पाहिला आहे महाराष्ट्रात आघाडीला जवळपास एकतीस जागा महाराष्ट्रात मिळतील असा अंदाज सकाळच्या सर्वेने दाखवलेला आहे आणि ते किती बनावट सर्वे इतरांचे सी वोटर्स वगैरे दाखवतील त्यामध्ये सुद्धा बहुमतापासून भारतीय जनता पक्ष दूर आहे हे कालच्यात याच्यातून दिसलेला आहे तो आकडा जरी फुगवून दाखवला चारशे अकराचा तो त्यांच्या मला वाटतं की एन डी एच्या घटक पक्ष एन डी एचे पार्टनर्सचा आकडा सोबत धरून दाखवला आहे पण भाजपला मात्र काल दाखवताना तीनशे एकोणपन्नासच जागा भारतीय जनता पक्षाच्या स्वतंत्र दाखवले आहे आणि त्यापेक्षा कमी होणार आहेत हे अडीचशेच्या पुढं आपल्या दोनशेच्या पुढं जाऊ शकतील पण आम्हाला त्याच्याबद्दल पडायचं नाही आम्हाला आमचे हे तानाशाही सरकार याला या, या सत्तेतून हाकलणं हा उद्देशाने राहुलजी ज्या पद्धती यात्रा करतायत आणि या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी करतायत या देशातील दुबंगलेली मनं जोडण्याचं काम करण्याचं काम राहुलजी करतायत आणि म्हणून मला वाटतं की ही यात्रा अत्यंत सफल आ, प्रवास करून जवळपास सहा हजार सातशे किलोमीटरचा सा प्रवास करून पंधरा राज्य एकशे दहा जिल्हे एवढा मोठा लांबचा प्रवास करून यात्रा आता मुंबईत व उद्याला पोहोचते आहे आणि त्याच्या स्वागताची जय्यत तयारी हजारो लोक उत्सुक आहेत या यात्रेचं स्वागत करायसाठी ती तुम्हाला उद्या दिसेल आणि मुंबईमधल्या जे आ, पक्ष बुडून माणसं बुडून इतर पक्षातील नेते पळवून ज्यांनी हा राज्याला हे राज्य पुरोगामी राज्याच्या अस्मितेला दावे जो काही डाग लावण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्या उरामध्ये धडकी भरेल अशा प्रकारची ही यात्रा असणार आहे सर निवडणुकी अगोदर विरोधक संपवण्याचं काम जे आहे ते मोदी करत आहेत का वाटतं एकंदरीत अशोक चव्हाण असतील असे अनेक लोक जे आहेत ते निवडणुकीच्या अगोदर देखील जातील आणि जाण्याच्या जा वाटेवरती देखील आहे काय नाही हे सगळे आमचे कोणी काही गेले तरी कालचा सर्व हा बनावटाचा तुम्हाला दिसलं आहे भारतीय जनता पक्ष सत्तेपासून दूर आहे ते साडेतीनशे दाखवत आहेत चारशे दाखवत आहेत येणार उडून जे काही दिसतं आहे येणार उडून अनेक राज्यामध्ये ते मागे पडले आहेत बिहारमध्ये मागे आहेत महाराष्ट्रात तर त्यांचा पूर्ण महाराष्ट्रातून हद्दपार होण्याच्या तयारीत आहेत कर्नाटकामध्ये मागे आहेत पीमध्ये पाहिजे ती परिस्थिती नाही त्यामुळं यांना चारसो पार काय म्हणायचं हां शंभर होणार नाही ती परिस्थिती आहे आणि चारसो पारचा नारा हां चारसो पार यांना चा चार पेट्रोल चारसो पार होगा होिझल चारसो पार होगा हा माही गे तो असं सांगायचं आहे कदाचित त्यांना हे दाखवायचं असेल की हम आएंगे तो डिझेल बी चारस पार करेंगे पेट्रोल बी चारश पार करेंगे अशा पद्धतीने ते म्हणते पण मला साडेतीनशे चारशे आकडा दाखवून फसवणूक करतायत सत्ता नरेंद्र मोदी सरकारची येणार नाही ही काळ्या दगडावरची पार्टीरेखा आहे देशातील जनतेने ठरवला आहे आणि त्याचा निकाल तो तुम्हाला मिळणार त्याशिवाय यांच्यापाशी उरलं काय राहुलजीवर किती टीका करताय छोट्या छोट्या गोष्टीवर जर न झालेल्या गोष्टीला त्यांची सोशल मीडिया राहुलजींना ट्रोल करते आहे पण संयमी नेता आमचा हे सगळं सहन करतो आहे ना देश जोडण्यासाठी देशाचं विभाजन होऊ नये यासाठी देश अखंड राहावा देशातील जनता सर्व धर्मांचा सन्मान आदर व्हावा यासाठी लोकशाही टिकावी यासाठी आम्ही सगळं टीका सहन करतो आहोत काही लोक का का आता प्रामाणिक आहेत तिकडे गेलेले आहेत त्यांना वाटतं की हे कितीही सांगितलं तरी आपण आपल्या मर्यादित राहून बोलावं पण हे सुसाट जी काही यांची टीका करण्याची पद्धत आहे खालच्या पातळीवरची पद्धत आहे याला जनता कंटाळली आहे आणि आता नक्की याचा उत्तर जनता मतदान पेटीतून देईल तर राजू पारवे जे नागपूरचे आमदार आहेत त्यांची आहे पेट्रोल आणि डिझेलची बाब तुमच्याकडे राजू पारवे जे काही काँग्रेसचे नागपूरचे आमदार आहेत त्यांनी फडणवीसची काल नागपूरमध्ये भेट घेतलेली आहे तिच्यापर्यंत काय माहिती आली हो आता उपमुख्यमंत्र्यांची भेट आम्ही पण घेतो